MAREGAON WARTA.
बैलबंडीला चारचाकी वाहनाने उडवले, सहा जण जखमी. कळंब येथे नागपूर मार्गावर अपघात, एका बैलाचा मृत्यू. भरधाव चारचाकी वाहनाने बैलबंडीला मागून जोरदार धडक दिली. या घटनेत सहा जण जखमी झाले. यातील दोन महिला अत्यवस्थ आहे. ही घटना रविवारी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास कळंब नागपूर रोडवरील श्याम केवटे यांच्या शेताजवळ घडली. या घटनेत एक बैल जागीच ठार झालाय, तर दुसरा गंभीर आहे. जखमींमध्ये रामचंद्र राऊत वयवर्ष पासष्ट, शोभा रामचंद्र राऊत वयवर्ष साठ, जया मंगेश चेहरे वयवर्ष तीस, यश मंगेश निहारे वयवर्ष सहा, आयुष मंगेश निहारे वयवर्ष पाच व रोशनी सूर्यभान वाघाडे वयवर्ष अकरा, राहणार मोठा मारुती परिसर कळंब यांचा समावेश आहे. रामचंद्र राऊत हे शेतातून भाजीपाला घेऊन बैलगाडीने कळंबकडे येत होते. दरम्यान मागून भरधाव येणाऱ्या एम एस शून्य दोन डी झेड सव्वीस अठ्ठ्याऐंशी या चारचाकी गाडीने जोरदार धडक दिली. चारचाकीच्या धडकेत बैलबंडी दोनशे फूट दूर फेकली गेली. या घटनेतील जखमी जया निहारे व रोशनी वाघाडे अत्यवस्थ आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. जखमींना प्रथम कळंब येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती गंभीर असल्यामुळे सर्वांना यवतमाळ येथे हलवण्यात आले. अपघातग्रस्त गाडी कळंब येथील आहे. ती कोण चालवित होता, त्यामागे कोण कोण होते याविषयी तर्कवितर्क लावले जात होते.